शहापुरात बळीराज सेनेची पत्रकार परिषद संपन्न आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता चेरपोली येथे बळीराज सेना शहापूर तालुका यांची पत्रकार परिषद संपन्न झाली दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी चेरपोली येथे बळीराज सेनेच्या कार्यालयाचे उद्घाटन होणार असून शेट्टे मॅरेज हॉल चेरपोली येथे हळदी कुंकू समारंभ व कौशल्य विकास मार्गदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बळीराज सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष वसंत भेरे यांनी केले आहे यावेळी ठाणे जिल्हाध्यक्ष वसंत भेरे शापूर तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे तालुका उपाध्यक्ष गुरुनाथ ठाकरे प्रसिद्धी प्रमुख उमेश जोशी आदी उपस्थित होते प्रसाद भुईर शब्दक्रांती न्यूज नव्याने सुरू झालेली बळराज सेना संघटना याच्या पक्ष कार्यालयाचा शहापुरात उद्या शुभारंभ आहे आणि त्यासोबत महिलांसाठी कार्यक्रम ठेवण्यात आलेला हल्ली कंकुम बळराज सेना संघटनेच्या आपण पदाधिकारी आहात आपल्याला मोठी जबाबदारी देण्यात आलेली काय नेमकी याच्याबद्दल माहिती देत सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार बद्दलचे आभार मानतो आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करतो आपल्या कर पत्रकार आधार त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद बळीराज सेनेचा हे धोरणं असे आहेत का पहिले बळीराज सेनेचा इडाबिडा टळव बळीराथ सेनेचे राज्य येव हे आमच्या संघटनेचं पक्षाचं घोषवाक्य आहे पक्षाचे उद्दिष्ट असे आहेत का आपले वंचित ओबीसी मागास शेतकरी कष्टकरी या अतिशय प्रश्नाने ते विचलेले आहेत त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष करण्यासाठी आमची सेना स्थापना केलेली आहे जेणेकरून शेतकरी कष्टकरी ओबीसी वंचित यांना न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत शहापुरात अनेक संघटना आहेत किंवा पक्ष आहेत एक नवीन पक्ष किंवा नवीन संघटना शहापुरात पुन्हा येते आणि आपल्याला देखील जिल्हाध्यक्षाची जबाबदारी मिळाली आहे कशा प्रकारे आपण उद्याच्या कार्यक्रमाचं का नियोजन केलं आहे उद्याच्या कार्यक्रमाला का आमचे अध्यक्ष सन्माननीय श्री अशोक वा दादा वालम साहेब हे उपस्थित राहणार आहेत राज्य कार्यकारणीचे प्रकाश जे तळस आहेत उपाध्यक्ष ते राहणार आहेत सुरेशजी भाई आणि आमचे डॉक्टर प्रकाशजी भांगर हे बलेराज सेनेचे महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्याप्रमाणे काजरेकर साहेब आहेत गोलम साहेब आहेत आणि वरिष्ठ मंडळांची कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्ही कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी करणार आहोत त्याचप्रमाणे महिलांना शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची माहिती देणार आहोत त्यानिमित्ताने हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये शासनाकडून आलेल्या योजना महिलांना सक्षमीकरण कसं करता येईल त्यासाठी कुठली उद्योग निर्मिती आहे ते उद्योगांची माहिती देऊन त्यांना लागणारे पुरवठा कर्ज कसं मिळणार ते ती माहिती शामराव पेजी आतची जा माहिती दे आम्ही त्यांना महिलांना परत पोहोचवणार आहोत तर जेणेकरून महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि शेतकरी कष्टकरी यांना न्याय देता आला पाहिजे यासाठी आम्ही आमच्या पक्षाची स्थापना केली आहे सुरुवात नेमकी बनस निधी कुठून झाली आणि किती दिवसाचा हा प्रवास आहे आणि ती शहापुरापर्यंत कसं पक्षाची सुरुवात जवळजवळ आमची सोळा ते अठरा महिन्यापासूनच कोकणातूनच झालेली आहे पण पक्षाच्या माध्यमातून शामराव पेजे यांचं आर्थिक महामंडळ हे आपले शहापूर तालुक्यामध्ये डॉक्टर प्रकाश भांगरत यांना देण्यात आलेला आहे त्यांना अध्यक्षपदाच्या निवडणुकीचं लोकल सदस्यपद त्यांना राज्यपदा मिळालं आहे त्याचप्रमाणे श्यामराव पेजे माझी खासदार होते आमदार होते त्यांचं रत्नागिरी अभियंत्रिकी त्याला नाव देण्यात आलं एक जुलै रोजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासोबत मंत्रालयात बैठक घेऊन तिल्लोरी कुंभी ती कुंभी आणि तिल्लोरी कुणबी यांना दोन हजार चार पासून ओबीसी स वगळण्यात आले होते एक रोजच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी तात्काळ समिती नेमून त्यांचा सर्वे करून त्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करून दिले हे पहिलं यश नंतर शामराव तर नाव ते यश आलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही आता आंदोलनही उपोषणही बऱ्याचशाच्या माध्यमातून करून लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न ता करतो ता। तालुक्यात ता साहेबांचे शहापुरात जसं सा पाहिलं गेलं तर प्रस्थापित पक्ष आहे त्याच्यामध्ये महायुती असेल भाजप शिवसेना असेल उद्धव शिवसेना असेल मनसे असेल अशा अनेक पक्ष आहेत त्यासोबत आपण जर पाहिलं तर मागची लोकसभा असेल विधानसभा यामध्ये जिजाऊ सारख्या संघटनेने जिजाऊ विकास पार्टी पक्ष यातून देखील ही निलेश सामंत निवडणूक लढवली अशा अनेक संघटना आहेत सामाजिक संस्था आहेत हे सगळं असताना तुमचं हे जे आता बलराजसे सेना आहे याला देखील यांचं कडवं आव्हान असणार आहे कशा पद्धतीने आपला पुढची वाटचाल असू शकते वाटचाल ही प्रगतीपथावर असेल आणि जे इतर पक्ष आहेत त्या पक्षाशी आम्ही संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते निर्णय देतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर उद्या आरती गुरुचा कार्यक्रम आहे आपण ते उपस्थित असणार आहे महिलांचा कार्यक्रम आहे महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा मान्यवर म्हणून आपण कुठल्या महिला पदाधिकारी बोलवलं आहे काही महिला पदाधिकारी डॉक्टर राखी केळसकर एक आहे दुसऱ्या तालुक्यातल्या वृषाली महिला विशाल मंच अध्यक्ष आहेत यांना पाहिजे दिलेलं आहे आणखी योगिता वालम आहे मुंबईच्या मुंबईच्या आहेत त्या आणखी तुमचं त्याच्यावर करणदाई आहे अशा प्रगती ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्या महिलांचा देखील तिथे सन्मान होणार आहे आपण आतापर्यंत राजकीय कामकाज पाहिलेलं आहे संघटनेतून काम केलेलं आहे ओबीसी महासंघातून के ता। काम केलेलं आहे पहिल्यांदाच एक संघटना पक्षातून तुम्हाला तालुक्याची जबाबदारी मिळते काय वाटत निश्चित कामगिरी चांगली होईल आमची कारण प्रशासन सेवेत आम्ही काम केलेलं नाही त्यामुळं हे काही फार अवघड आहे असं मला म्हणता येणार नाही कारण तळागाळातल्या माणसांना पुढे आणणं किंवा एखादा सक्षम महिला सक्षमीकरण करणं कारण त्याच्यामध्ये महिलांना उद्योग तरुणांना नोकरीच्या संधी नाहीत म्हणून आपण त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देतो शामराव पाहिजे आर्थिक विकास आणखी कर्मचाऱ्यांची काही हे असतील रिक्त पद असतील विविध शासनाच्या खात्यामध्ये रिक्त पदे ते सुद्धा आम्ही मार्ग लावण्याचं काम करणार आहोत शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील भात बियाण्याचा असेल भात खरेदीचा असेल आणखी शेतकऱ्यांच्यावर काही अन्याय झाले असेल तर त्या बाबतीत आम्ही निश्चितच आवाज होतो किंवा मुख्यमंत्री वरिष्ठ पातळीवरती हे हो प्रश्न नेणार आहोत बादशा जाण्याचा देखील पाण्याचा प्रश्न हा महत्वाचा आहे पाणी टंचाईचा प्रश्न आहे हे प्रश्न घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याकडे समोर या बऱ्याच सेना संघटनाकडून बसणार आहोत येत्या काही दिवसात निवडणुका येऊन ठेवलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या विधानसभेच्या नंतरच्या आपण शहापुरात सुरुवात करतोय निवडणुका लढवण्यासंदर्भात संदर्भात काही भूमिका असणार तो निर्णय पक्षाध्यक्ष यांचा राहील ते सांगितल्याप्रमाणे पुढची दिशा कितीपर्यंत आपलं शहापूर मध्ये तुमची सदस्य नोंदणी झाली कि उद्यापासून पुढचं नियोजन कसं असणार आता हे उद्यापासून सदस्य नोंदणी काही उद्या पक्षप्रवेश वगैरे हो आहेत काय आता अनेक पक्षांमध्ये पक्षप्रवेश होत आहे आपल्या देखील पक्ष सुरुवात उद्या समजायचे आज निश्चित नाही आहे इच्छुक असतील उद्या उद्याच करतो काय असेल जनतेसाठी उद्या काय आव्हान करत येण्यासाठी उद्या सर्वांना एक आव्हान करतो तालुक्यातील सर्व नागरिकांना महिलांनाही त्यांना विनंती करतो की तुम्ही बऱ्याच मोठ्या संख्येने सामील व्हा आणि आमच्या कार्याला हातभार लावून आपण शापूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी उद्याचा जो कार्यक्रम आहे तो कसा असेल त्यासाठी काय लोकांना सर्वांना विनंती आहे आमच्या उपस्थित लावावी अशी तुम्हाला मी नम्र विनंती करतो आमचा बळीराज सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे महिला भगिनीनाही हळदी कुंपाच्या कार्यक्रमाला यावं असे मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना कार्यक्रम कधी आणि हळदी कुंपाचा काय कार्यक्रम तो जरा हळदी कु कुंकाचा कार्यक्रम तीन वाजेपासूनच आवडतो तीन, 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 तीन वाजेपासून हो सर्व सेट्या हॉल शहापूर येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे तरी आपण सर्व भगिनींनी विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे